CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मोहाडी तहसील हद्दीत अवैध रेती तस्करी सुरूच. कायदे पोलिसांचे अवैध रेती वाहतूक करणारे ट्रकवर कारवाई. दिनांक 22 जून 2025 रोजी करडी पोलीस आपल्या हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना 11 ते 12 वाजताच्या दरम्यान एक अवैध वाहतूक ट्रक दिसून आला. त्याला थांबवले असता त्या वाहनाची झडती घेत असता चालकांकडून विनापरवाना वाहतूक आढळल्याचे निदर्शनास आले. टाटा कंपनीचा टिप्पर क्रमांक 12 चक्का MH 35 BA 2210चा मालक नामे विशाल विजय लिल्हारे, वय 32 वर्ष, राहणार लोधी खेडा रोड, अवंतीनगर, स्वतःचे घर, पोलीस ठाणे ठाणे तिरोडा, जिल्हा गोंदिया, जात लोधी. यातील फिर्यादी हे पोलीस उपनिरीक्षक राजेश डोंगरे करडी स्टाफसह दिनांक 22 जून 2025 रोजीचे नोंद क्रमांक 1725 वेळ 10:25 नुसार देवळा परिसरात पेट्रोलिंग करत असताना नमूद आरोपी हा त्याच्या ताब्यातील टाटा कंपनीच्या टिप्पर 12 चक्का क्रमांक MH 35 BA 2210, किंमत 35 लाख रुपये व त्यामध्ये एकूण 9 ब्रास रेती, अंदाजे किंमत 54,000 रुपये, आता एकूण मुद्देमाल 35,54,000. मालक हा शासकीय महसूल विभाग प्राधिकरणच्या मालमत्तेची रेती देवाळा एरोला रेतीघाट तहसील कार्यालय मोहाडी येथून भरून चोरून विना रॉयल्टीने चोरटी वाहतूक करताना मिळून आले. मोहाडी तहसीलदारांच्या हद्दीतील अवैध रेती वाहतुकीचे टिप्पर करडी पोलिसांनी ताब्यात घेतले. महसूल विभाग चिरीमिरीत व्यस्त, त्यांना आशीर्वाद महसूल विभागाचा दिसून येतोय. यातील टिप्पर चालक मालक विरुद्ध अपराध क्रमांक 139 2025, कलम 35 ई भारतीय न्याय संहिता सह कलम 47 48 महामहसूल अधिनियम 7 9 पर्यावरण संरक्षण अधिनियम अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक भंडारा श्री नुरुल हसन साहेब व अपर पोलीस अधीक्षक भंडारा ईश्वर कातकडे साहेब करडी यांच्या मार्गदर्शनात पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सिंघम नागलोत साहेब, पोलीस उपनिरीक्षक सिंघम राजेश डोंगरे करडी, तालुका मोहाडी, जिल्हा भंडारा यांनी केली असून पुढील तपास पोलीस स्टेशन करडीचे उपनिरीक्षक राजेश डोंगरे करीत आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी भंडारा जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.